आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार, मी भूषण बोरसे, बागलाण न्यूज. आज आम्ही मालेगाव तालुक्यातील डांगसौंदाणे येथे डोंगराळे गावातील तीन वर्षा मुलीवर जो अत्याचार झाला त्या संदर्भात डोंगराळे येथील त्यांच्या पालकांची चर्चा केली. चर्चा आणि त्यास लक्षात आलं की शासनाकडून जे काही शासनाची कमिटी असेल, ते मंत्रिमंडळ असेल किंवा अधिकारी वर्ग असेल, तो सांत्वनपर भेट देतोय, आश्वासन देतोय, परंतु आश्वासन दिल्यानंतर जो काही पाठपुरावा केला गेला पाहिजे, ठोस निर्णय घेतला गेला पाहिजे, तो निर्णय घेतला जात नाही आहे. त्यासाठी कुटुंबाच्या वतीने सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत एक संयमाची भूमिका कुटुंबाने एक घेतलेली आहे. सत्तावीस तारखेनंतर आमचा संयम आणि आमचा बांध फुटणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला आम्ही मालेगावला डोंगराळे येऊन सत्तावीस किलोमीटर मालेगाव अंतर आहे, सत्तावीस ना सत्तावीस किलोमीटरचं अंतर आम्ही पायी जाणार आणि मालेगावमध्ये भेटेल त्या जागेवरती आम्ही आम आमरण उपोषण करणार, असं या कुटुंबाची हाक आहे. आणि या हाकेकरता मी जरी एक पत्रकार असलो तरी पण एक मुलीचा बाप आहे या नात्याने मी सांगतो की मी एकटाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार संघ आणि महाराष्ट्रातील पाल्यांचे वडील किंवा कुटुंब प्रमुख असतील, सर्वच्या सर्व या मोर्चामध्ये, या उपोषणामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत, हेच या प्रसंगी सांगतो.
मी यज्ञा बालिकेचा काका आहे. जे माझ्यावर जो अत्याचार झाला आहे, ज्या माझ्या मुलीवर जो अत्याचार झाला आहे, खूप निंदनीय आहे. तर पोलीस प्रशासनाला मी एकच आवाहन करतो की त्यांनी जो जे केलं आहे त्याच्यासाठी जो नवीनच मला समजत नाही काय बोलणार.
दादा, आतापर्यंत जे अधिकारी आले किंवा मंत्री महोदय आलेत त्यांनी आपल्याला काय काय आश्वासन दिलेत?
आश्वासन एकच दिलं आहे की लवकरात लवकर फास्टॅगवर घेऊ आणि त्या नराधमाला आपण फाशीची शिक्षा देऊ, एवढंच आश्वासन दिलेलं आहे.
तुम्ही त्यांना काही अल्टिमेटम तारखेचं दिलंय का?
हो, अल्टिमेटम असा दिला आहे, अठ्ठावीस तारखेपर्यंत प्रशासनाने, शासनाने, मंत्रिमंडळाने जर या याच्यावर जर निर्णय घेतला नाही तर आम्ही नक्कीच एकोणतीस तारखेला मोठा पाऊल उचलणार आहोत. आमरण उपोषण असो, अन्नपाण्याचा त्याग करू. एकतर यंदा बाळाला न्याय मिळेल, माझ्या लेकीला न्याय मिळेल, एक तर मग माझी अंत्ययात्रा निघेल, हा माझा निर्णय असणार.
आत्तापर्यंत शासनाकडून जे काही पदाधिकारी किंवा मंत्री महोदय आले असतील आपल्या दार आपल्या दारावरती सांत्वन करण्याकरता, सांत्वन भेटीवरती, तुम्हाला असं ठोस असं आश्वासन दिलं आहे का की आम्ही एवढ्या एवढ्या दिवसात आपल्याला आम्ही न्याय मिळवून देऊ?
नाही, आश्वासन तर कोणीही दिलेले नाही आहे.
हं.
फक्त सांत्वन केलेलं आहे की आम्ही फास्ट ट्रॅकवरती घेऊ आणि न्यायालय कुठली न्यायालयाकडून आणि फाशीचं आम्ही हे करू.
तुम्ही ग्रामस्थ आहात गावातले, बरोबर आहे.
हो
ही घटना आज तुमच्या गावात झाली आहे. ह्या घटनेचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रात झाला आहे.
हो
आज तुमच्या कुटुंबातली मुलगी गेली आहे.
बरोबर.
प्रत्येकाच्या पोटी दोन तीन पाच दहा वर्षाच्या मुली आहेत. त्यांच्यासाठी शासनाने कुठल्याही प्रकारे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊ केलेत, परंतु लाडक्या बहिणीची जी सुरक्षा आहे ती रस्त्यावर पडली असं तुम्हाला वाटतंय का?
असं तर वाटतच नाही आहे. फक्त पंधराशे रुपये देऊन बा जी सुरक्षा आहे ती विकत घेतल्यासारखी वाटते आज. तेवढ्यात काही सगळंच काही होणार आहे बा सुरक्षा असे काही नाही आहे. पण ग्रामस्थांच्या वतीने किंवा आत्तापर्यंत जे प्रशासन, मंत्री महोदय, मंत्रिमंडळातले सदस्य असतील, कुठलेही स्थानिक संस्थांचे अध्यक्ष असतील, पदाधिकारी अधिकारी असतील, त्यांनी जे आश्वासन दिले त्या त्या पद्धतीने आत्तापर्यंत वाटत होतं की होईल काहीतरी. आणि जो तो येतो सांत्वनपोटी फक्त एवढंच सांगतोय की लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर घेऊ आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा करू, एवढंच सांगून फक्त सांत्वन करताय. याच्या व्यतिरिक्त आमची गाववाल्यांकडनं किंवा पूर्ण पंचक्रोशीतील किंवा पूर्ण मा तालुका, नाशिक जिल्हा किंवा महाराष्ट्रातर्फे अशी मागणी असेल की लवकरात लवकर असा काहीतरी कायदा झाला पाहिजे की ठराविक वेळात आरोपीला जर आरोपी नराधमाने जर गुन्हा मान्य केला आहे तर त्याला एवढं वाचवण्याचा प्रयत्न प्रशासन का करतंय? याच्यासाठी कुठेतरी एक ठोस पाऊल उचलून शासनाने एक ठोस कायदा बनवणं गरजेचं आहे आजच्या तारखेला, की ठराविक वेळेतच ही गोष्ट कुठेही झाली भविष्यात, महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात कुठेही झाली तर एकदम फास्ट म्हणजे पंधरा दिवसात, महिन्याभरात या गोष्टीचा विचार करून डायरेक्टली शिक्षेला पात्र झालेला आरोपीला एक तर जी शिक्षा असेल त्या पात्राला पूर्ण कारवाई झालेली पाहिजे.
आम्ही कारण की फक्त सत्तावीस तारखेपर्यंत इथं वाट पाहणार आहेत. सत्तावीस तारखेनंतर आम्ही अठ्ठावीसला सगळं नियोजन करून आणि मालेगावच्या दिशेने पायी पायी निघणार आहेत. सगळे गावातले लोक आम्ही सोबत घेऊन आणि डायरेक्ट तिथं ठिय्या आंदोलन आणि अमर उपोषण अशा पद्धतीने आम्ही तिथं हे करणार आहेत. कारण की आम्हाला पाहिजे तसा न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन सोडणार नाही. भले तिथं आम्हाला अन्न पाण्याचा त्याग करून जरी तिथं राहावं लागलं तरी चालेल, पण जोपर्यंत याच्यावर काही कायदा बनत नाही, पोरीचा याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही. मग भले त्याच्यासाठी काही होऊन जाव, आम्ही मागं हटणार नाही. मग नंतर आम्ही शासनाकडनं या गोष्टीविषयी परवानगी बिरवानगी या बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून देऊ. आम्ही फक्त कायदा काय असेल नसेल त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त एवढाच विषय राहील की आम्हाला न्याय द्या, कारण की असं झाल्यानंतर जर कधी न्याय होत नसेल, एखाद्याच्या चिमुरडीवर अत्याचार होत असेल, तिला पाप आणि पुण्य काय हे तिला कळत नाही. आणि जर कधी त्या आरोपींनी सिद्ध केलं आहे, त्यांनी मान्य केलं आहे की मी केलेलं आहे, त्याच्या विरोधात सगळे पुरावे सापडलेले आहे, तरी जर कधी सरकारकडनं काही पाऊल उचलले जात नाही, तरी त्याला पोसायचं काम करतंय, तर अशा त्या त्यांच्या कायद्यांचा तर मी निषेध करतो. आमच्या सर्व ग्रामस्थांकडनं आम्ही जेव्हा निघणार आहे त्या दिवशी जर कधी काही झालं तर याला जबाबदार पूर्णपणे फक्त सरकार, कायदा आणि ते प्रशासन राहील. आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही. बस एवढं सांगायची माझी इच्छा आहे.